नमस्कार, तेज वार्तामध्ये आपले स्वागत आहे. करमाळा नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरुवातीपासूनच एकला चलोरीची भूमिका घेतलेल्या सावंत गटाच्या करमाळा शहर विकास आघाडीला सामान्य जनतेचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. अशातच सावंत गटात दिग्गजांच्या प्रवेशाचा ओघही सुरूच आहे. शनिवारी सायंकाळी शहरातील भीमनगर येथील माजी नगरसेवक मुकुंद कांबळे आणि अमोल जाधव यांनी समर्थकांसह सावंत गटात प्रवेश केला आहे. आतापर्यंत माजी नगरसेवक मुकुंद कांबळे हे बागल गटाशी संलग्न होते, तर अमोल जाधव हे जगताप गटाचे कट्टर समर्थक मानले जात होते. आपापल्या नेत्यांशी प्रामाणिक राहूनही कार्यकर्त्यांची कदर केली जात नसल्याने अनेक समाज बांधवांच्या आग्रहास्तव सावंत गटाशी हात मिळवणी केल्याचे यावेळी कांबळे आणि जाधव यांनी सांगितले आहे. यावेळी करमाळा शहर विकास आघाडीचे नेते सुनील सावंत, माजी नगरसेवक संजय सावंत, माजी नगरसेवक रवींद्र कांबळे, करमाळा शहर विकास आघाडीचे प्रभाग क्रमांक 7चे उमेदवार पुष्पा प्रदीप शिंदे आणि जनाबाई रवींद्र कांबळे यांच्यासह भीमनगर येथील अनेक महिला भगिनी आणि समाज बांधव उपस्थित होते.
आतापर्यंत प्रत्येक सत्ताधारीचं आपण बघितलेलं आहे व प्रत्येकाने कामं कशी केली, काय केली, तर आपण नवीन माणसाला संधी देऊ आणि नगराध्यक्ष जे आहेत आपलं सावंत गटाला सहकार्य सगळ्यांनी करू.
सावंत गटात आपण प्रवेश केलेला आहे आज. तर एक मताने, एक दिलाने आपण सावंत गटाचे जे उमेदवार आहेत, पॅनल टू पॅनल, ते बहुमताने निवडून आणायची जबाबदारी आपल्यावर आलेली आहे. तरी आपण तळमळ मनापासून ह्याचं पालन करावं.
माजी नगरसेवक आदरणीय मुकुंद तात्या कांबळे व प्रमिला ताई मुकुंद कांबळे त्यांच्या जोडीला असणारे अमोल जाधव यांनी आज करमाळा शहर विकास आघाडीला पाठिंबा द्यायची भूमिका घेतली. त्यांच्या भूमिकेचं मी सर्वप्रथम स्वागत करत आहे. खऱ्या अर्थानं आज करमाळा शहर विकास आघाडीला शहरामध्ये वाढता पाठिंबा मिळत आहे. याचं कारण एकच आहे की गेली 30 वर्ष झालं सत्ता एका साईडला आहे. शहरामध्ये कोणतीही कामं झालेली नाही. अत्यंत शहरातली कामं खराब दर्जाचे असल्यामुळे त्याचा नागरिकांना त्रास होत आहे. आणि आज तात्यांनी व त्यांचे सहकारी अमोलभाऊ यांनी जो निर्णय घेतला तो निर्णय अत्यंत चांगला आहे. शहरामध्ये करमाळा शहर विकास आघाडीला वाढता पाठिंबा जो मिळत आहे याचं कारण आहे की बदल पाहिजे. तो बदल निश्चितच तुमच्या आशीर्वादाने 100% झाल्याशिवाय राहणार नाही. आणि भविष्यामध्ये तात्या तुमच्या विचाराशी आणि तुमचा जो काही तुम्हाला विचारल्याशिवाय कोणताही निर्णय अमोलभाऊ होणार नाही भविष्यातल्या राजकारणात, एवढाच मी ग्वाही देतो. आणि आमच्या करमाळा शहर विकास आघाडीला तात्यांनी सांगितलं पॅनल टू पॅनल मतदान करा, याचंही मी स्वागत करतो. आणि करमाळा शहराचा विकास घडविण्यासाठी आपल्या पॅनेलचे नगराध्यक्ष उमेदवार मोहिनीताई सावंत व या भागातील उमेदवार पुष्पाताई शिंदे आणि दुसरे उमेदवार जनाबाई कांबळे यांना भरघोस मताने तुम्ही निवडून द्या, कारण हे अत्यंत साध्या कुटुंबातील माणसं आहेत. यांना तुम्ही कधी बी हाक मारू शकता. यांच्याकडे कोणतेही म्हणजे कुठलं काम असेल तर त्यांच्या हाताला धरून तुम्ही काम करू शकता. मोठ्याच्या घरी आपण जाऊ शकत नाही. आपल्या सामान्य माणसातील सामान्य उमेदवार असल्यामुळे त्यांच्या हाताशी धरून तुम्ही काम करू शकता. आणि भविष्यामध्ये करमाळा शहराचा विकास करण्यासाठी करमाळा शहर विकास आघाडीला पाठिंबा तुमचा राहील अशी मी खात्री व्यक्त करतो. माझे दोन शब्द थांबवतो.